नमस्कार एकमत लाईव्ह न्यूज मराठीवरती आपले सहर्ष स्वागत आहे ढानकी येथील एमसीसी इंग्लिश मीडियम शाळेत वार्षिक स्नेह मोठ्या उत्साहात संपन्न झाले कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी भोयर भोयरसर हे होते तर प्रमुख पाहुणे म्हणून अवधूत मोटाळे बक्काजी रावते संबोधी गायकवाड जॉन्टी विनकरे दिगांबर शिरडकर विशाखाताई जाधव हो। चिंचोळकर इत्यादी प्रमुख पाहुणे म्हणून लाभले प्रथम सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करून दीप प्रज्वलित करण्यात आले व कार्यक्रमाची सुरुवात स्वागतम या गाण्याने झाली लहान लहान चिमुकल्यांनी विविध कार्यक्रमात सहभाग घेऊन प्रेक्षकांची मनं जिंकली त्यात देशभक्ती गीत डान्स नाट्य भाषण असे संस्कृती कार्यक्रम प्रदर्शित करण्यात आले त्याचबरोबर क्रीडा क्षेत्रात लॉंग जंप कबड्डी खो खो व कला कौशल्यात क्रमांक मिळवणाऱ्या चिमुकल्यांचा प्रमाणपत्र व मेडल देऊन त्यांच्या कलागुणांचा गौरव करण्यात आला तसेच या शाळेत शिकलेले विद्यार्थी आज विविध क्षेत्रात कार्यरत आहेत त्यांचासुद्धा गौरव करण्यात आला सूत्रसंचालन मेघा गंगरपाड व प्रतीक्षा येरावार यांनी केले तर आभार प्रदर्शन मेघा गंगरपाड मॅडम यांनी केले शाळेचे मुख्याध्यापक विनोद बास्टेवाड सर भाग्यश्री यमजलवार मॅडम साक्षी पुनमवार अनिता बास्टेवाड यांनी कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी विशेष परिश्रम घेतले दिगांबर शिरडकर एकमत लाइव न्यूज मराठी ढानकी बातमीला लाईक करा कॉमेंट करा शेअर करा व सर्वात आधी ताज्या घडामोडी बघण्यासाठी एकमत लाईव्ह मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा